विजय आपलाच होणार असा विश्वास प्रत्येक भारतीयाच्या मनात असलेला आपण पाहू शकतोय. आज मॅच होतीये की नाही पुढच्या काही क्षणांमध्ये स्पष्ट होईल. खरं तर DY Patil स्टेडियमवर सध्या त्या परिसरात पाऊस पडतोय, अद्याप टॉस देखील झालेला नाहीये. या संदर्भात आजची मॅच होणार की नाही या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी Rajiv Kapse. काय सांगाल, आजची मॅच होणार की नाही, पावसावर कितपत हे सगळं निर्भर आहे?
श्यामल, आपण अपेक्षा करूया की मॅच होऊ दे म्हणून, कारण आता पाऊस थांबलेला आहे पण अजून टॉस झालेला नाहीये. किती वेळात टॉस होतोय, आउटफील्ड कसं आहे, ओला आहे की त्याच्यावर डिपेंड आहे की टॉस किती पंच निर्णय घेतील की टॉस करायचा की नाही. आणि समजा मॅच झालीच नाही तर उद्या रिझर्व्ह डे आहे, उद्यासाठी एक दिवस राखीव आहे, त्याच्यामुळे उद्या मॅच होऊ शकते. पण आज समजा थोडा उशिराने जरी मॅच झाली आणि थोडा संध्याकाळी किंवा थोड्या उशिराने पाऊस पडला तर जिथे मॅच संपेल तिथूनच उद्या पुन्हा सुरू होणार आहे मॅच. त्याच्यामुळे मॅच होणार हे नक्की आहे, फक्त आजचं वातावरण आता कितपत साथ देत आहे हे आता महत्वाचं ठरणार आहे. श्यामल.
नक्कीच, धन्यवाद राजीव दिलेल्या आपण या सविस्तर माहिती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.